दंडवत प्रणाम. barakhandi दर्शन या सदरामध्ये आज आपण श्री क्षेत्र लाख, तालुका दिग्रस, जिल्हा यवतमाळ येथील खांडवंदन करत आहोत. या खांडीला जाण्याचा मार्ग लाख रायाची हे गाव आर्णी दिग्रस मार्गावर लाख फाट्यापासून दोन किलोमीटर अंतरावर व गावापासून दोन किलोमीटर अंतरावर ही खांड आहे. आर्णी ते लाख फाटा सोळा किलोमीटर अंतरावर व दिग्रस ते लाख फाटा बारा किलोमीटर अंतरावर आणि जवळा खांडीपासून लाखखांड एकवीस किलोमीटर अंतरावर आहे. हे पदयात्री मार्ग आहे. लाख फाट्यापर्यंत जाण्यासाठी खाजगी साधने व बस सेवा उपलब्ध आहे. ही खांड लाख गावच्या उत्तरेला श्री राजकुमार पाटील यांच्या शेतात आहे. या मंदिराचे प्रवेशद्वार पूर्वाभिमुख आहे. गावातून खांडीकडे जाण्या जाणारा रस्ता कच्चा आहे.
या ठिकाणी अगदी सकाळीच निघालेलो आहे. मनात एक इच्छा होती की सगळ्या खांडी पूर्ण कराव्या, त्याचबरोबर काही उपखांडी होत्या त्याही पूर्ण कराव्या आणि आपल्या सर्व सद्भक्तांना या बारीक बारा खांडीबरोबरच उपखांड्याचंही दर्शन घडावं या हेतूने मी हे कार्य करत होतो. परमेश्वराचं साह्य नेहमी मिळत राहिलं, त्याच्यामुळंच हे मला सर्व स्थान दर्शन घडवणं शक्य झालं. आपण लाख रायाची या गावात आलेलो आहे आणि इथून आपल्याला या साईडला जावं लागत आहे. इथून वळून आपल्याला पूर्वेला जावं लागत आहे. गावातून आपण बाहेर आलेलो आहे आता. इकडे गाव आहे आणि इथे एक पाट दिसतोय छोटासा. तिथून आपल्या राख रायाजी या खांडीवर आपल्याला जायचं आहे. पदयात्रेतील बरेचसे सद्भक्त माझ्याही बरोबर आहेत. असा रस्ता आहे, साईडला ही चारी आहे.
पावसाळ्यात फोर व्हीलर येणं अवघड आहे इकडनं.
म्हणून हे मोकळं जायचं कुठला म्हणा.
हा, गावापासूनचा हा रस्ता असा आहे. लाख रायाजी खांड याच्यावर आम्ही निघालेलो आहोत. या ठिकाणी एक नदी आहे, इथे एक जुना पूल आहे आणि इथून आपल्याला पुढे जावं लागत आहे. सगळं जुनंच बांधकाम इकडचं. असाच रस्ता पुढे जात आहे.
हा बहुतेक ती ते मंदिर
जुना पूल दिसतो या ठिकाणी.
त्याचं ना त्यावेळी.
हो हो, शेतात हे स्थान आहे. दंडवत दंडवत दंडवत.
श्री दत्ता जय तु मंगला परमंगला परममंगल रूपा जय जय स्वामी श्री दत्तात्रय महाराजा
जय तु मंगला परममंगला परममंगल रूपा जय जय स्वामी श्री दत्तात्रय महाराजा लाख खांडीवरी विश्वनाथ वासासी
लाख खांडीवरी विश्वनाथ वासासी नागाच्या रूपामध्ये
नागाच्या रूपामध्ये
श्री दत्तात्रय प्रभूंनी
श्री दत्तात्रय प्रभूंनी दर्शन दिले.
दर्शन दिदले या ज्ञान परंपरेचा
या ज्ञान परंपरेचा आठव करीत आम्ही सर्वजण या खांडीवर
आठव करीत आम्ही सर्वजण या खांडीवर लाख मा लाख स्मरणमाळा
लाख स्मरणमाळा अर्पण करीत आहोत.
अर्पण करीत आहोत. हे महाराजा, आपल्या स्मरण साधनेने
हे महाराजा, आपल्या स्मरण साधनेने विधिरूप क्रियेने भावरूप क्रियेने प्रसन्न होऊन आम्हा सर्वांना आपले
विधिरूप क्रियेने भावरूप क्रियेने प्रसन्न होणे आम्हा सर्वांना आपले अनुभूती दर्शन देऊनी
अनुभूती दर्शन देऊनी धर्मी दृढ करुनी धर्मरक्षणासाठी देहरक्षणाचे बळ सामर्थ्य द्यावे.
धर्मी दृढ करुनी धर्मरक्षणासाठी देह रक्षणाचे बळ सामर्थ्य द्यावे. थोर थोर स्वनिष्ठ परनिष्ठ प्रेमोपायाचा विधी घडवून आपल्या प्रसन्नतेचा
थोर थोर स्वनिष्ठ परनिष्ठ प्रेमोपायाचा विधी घडवून आपल्या प्रसन्नतेचा आशीर्वाद द्यावाजी.
आशीर्वाद द्यावाजी. पत्रम
पुष्पं फलं तोयं यो मे भक्त्या प्रयच्छति तदहं भक्त्युपयुक्तमश्नामि प्रयतात्मना यत्करोषि यदश्नासि यज्जहोषि ददासि यत् यत् पश्यसि कौन्तेय तत्कुरुष्व मदर्पणम्.
तदहं
श्री दत्तात्रय महाराज की जय.
विश्वनाथ बासांना प्राप्त झालेल्या विशेषांपैकी हे दोन विशेष सगळ्यात मोठे या लाख खांडीवर आहेत. हे ओरिजिनल हे दोन विशेष, हे जे हे तिन्ही विशेष आहेत हे प्रत्यक्ष त्यांनाच प्राप्त झालेले विशेष आहेत. ही बी एक विशेषता या खांडीची आहे. श्री दत्तात्रय
दंडवत दंडवत दंडवत. पूर्ण शेतात असला असणारी ही लाख रायाची खांड आपण सध्या पाहत आहोत.
या शेतातील खांडीवरती सध्या आलेलो आहे आणि तिथून थोडंसं लांब मी आलो आहे आणि इथून तुम्हाला ही सध्या खांड दाखवत आहे. श्री लाख रायाजी खांड या शेतातून आपण सध्या पाहत आहोत. लाईन सध्या लागलेली या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. श्री क्षेत्र लाख रायाजी येथील खांडीवर आपण आलेलो आहोत. सध्या खूप मोठी दर्शनासाठी सध्या लाईन लागलेली आहे.
ब्रेक लावला.
तुमच्यासाठीच काढलाय. दंडवत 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 दंडवत. प्रणाम दादा.
दंडवत प्रणाम. मनीष राजकुमार पाटील, लाखरायाजी.
लाख रायाजी. आता इथे यायचं तर कसं यायचं? किती अंतर आहे आपल्या फाट्यापासून वगैरे?
लाख फाट्यापासून चार किलोमीटर, लाखरायाजी गावातून दोन किलोमीटर अंतर आहे.
हा हा, तुम्ही इथं सेवा करताय.
हो, आम्ही इथे सेवा करतो.
हे शेत कोणाचं आहे इथे?
शेत आपलंच आहे.
शेत तुमचंच आहे.
हो, आपलंच आहे.
बर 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 बर. आज पदयात्रा इथे आली, तुम्हाला कसं वाटलं आज?
आज एकदम आनंद झाला.
खूप आनंद झाला ना? एवढे लोक पहिल्यांदाच आलेले आहेत.
आज आपण लाख रायाजी, तालुका दिग्रस, जिल्हा यवतमाळ या खांडीवर सर्वज्ञ प्रतिष्ठानद्वारा आयोजित असलेली दोन हजार पंचवीसची पदयात्रा आज या बाराखांडी तीर्थस्थान दर्शन करीत करीत आज आपण लाख खांडीवर आलेलो आहोत. लाख खांड या ठिकाणी येण्यासाठी दिग्रसवरून तूप टाकळी आणि कॅनलचा रस्ता पकडल्यानंतर लाख या खांडीवर आपणा सर्व पदयात्रींना म्हणा किंवा देवदर्शन स्थानवंदन करण्यासाठी येणाऱ्यांसाठी या ठिकाणी हा मार्ग आहे. या ठिकाणी आपण येऊ शकता आणि या ठिकाणी आल्यानंतर भगवान श्री दत्तात्रय प्रभूंनी या नाग नागाच्या वेशामध्ये या ठिकाणी जे आपले स्थान ज्यांनी खांडी निर्माण केलेली आहे असे विश्वनाथ बाळापूरकर यांना या ठिकाणी दर्शन दिलेलं आहे.
आणि तिथून अंतर किती आहे त्या फाट्यापासून दादा?
लाख फाट्यावरून
लाख फाट्यावरून गाव दोन किलोमीटर आणि गावातून लाख गावातून ही खांड जी आहे कॅनलच्या कडेला हे शेत आहे, कच्चा रस्ता आहे, शेत आहे.
कच्चा रस्ता आहे
या शेतामध्ये हे मंदिर आहे. या ठिकाणी ही खांड या ठिकाणी दत्त मंदिर या नावाने ओळखलं जातं. या ठिकाणी हे स्थान आहे.
आणि पूर्ण शेतात आणि निसर्गरम्य वातावरणात असल्यामुळे एकांत आणि खूप सुंदर वाटतं ना, ते छान वाटतं सर्वांना.
हम्म. हो, छान. आज या ठिकाणी ही सर्व पदयात्रा स्थानवंदन करण्यासाठीच या ठिकाणी आलेली आहे.
सर्वांना दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम.
दंडवत दंडवत
खूप मोठी लाईन आहे. सर्वांना दंडवत प्रणाम. प्रणाम दादा.
दंडवत प्रणाम.
हा, काय नाव आपलं?
मनीष राजकुमार पाटील, लाखरायाजी.
हा हा
आज आता आपण इथे लाखांडीवर आलेलो आहोत पदयात्रा.
आलेलो आहोत. हा हा, आपल्याला जर संपर्क करायचा असला तर आपला मोबाईल नंबर?
मोबाईल नंबर सत्याहत्तर चौवेचाळीस ऐंशी दहा बावन्न.
ओके, दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम.
दंडवत प्रणाम.
ते कुठले कार्यक्रम होत आहे तिथे?
इथं दत्त जयंतीला दरवर्षी उत्सव होतो, महाप्रसादाचा कार्यक्रम.
आणि इथे विशेष म्हणजे या शेतामध्ये इथं जे हापशा घेतलाय याला पाणी असतं का कायम?
पाणी भरपूर आहे, उन्हाळ्यात बी पाणी असतं.
उन्हाळ्यात बी पाणी असतं का? दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम.
दंडवत.
ही पदयात्रा लाख रायाची या खांदीवर आलेली आहे. पुरुषांचं दर्शन झालेलं आहे, महिलांची खूप मोठी लाईन पाठीमागे लागलेली आहे. दंडवत प्रणाम. लाख रायाजी या खांदीवर आपण आलेलो आहोत. रायाची सर्वांना दंडवत प्रणाम. बारा खांडी दर्शन या सदरामध्ये आज माळुंगीहून सध्या जावळा खांडीवर आपण निघालेलो आहोत. पायी आहे सध्या. इथून ही जवळा खांड आपण पाहत आहोत आणि इथून मधून लोक काही पायी चाललेले आहेत. इथून हा मधून रस्ता आहे. आम्ही पदयात्रा करत करत आज कोणत्या खांडीवर चाललोय आपण? आज जावळा खांडीवरती आम्ही सध्या निघालेलो आहे. हा, पदयात्रेकरू माझ्या बरोबर आहेत. सर्वांना दंडवत प्रणाम.
दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम.